जसं जसं मी आता उल्लेख केला की अतिशय महत्त्वाचा प्रश्न आमच्या आणि आपल्या सहा जिल्ह्यामध्ये एकतीस तालुक्यामध्ये पाण्याचा हा प्रश्न गंभीर समस्या आहे. आणि जी योजना आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील राज्याचे उपमुख्यमंत्री असताना ह्या योजनेचा शुभारंभ किंवा सुरुवात ह्या योजनेची त्यांनी केली होती, पण मागच्या दहा वर्षामध्ये दोन हजार चार पासून त्याच्यावरती कसल्याही प्रकारचं काम झालं नाही. त्या योजना पूर्णतः किंवा सुरू करावी किंवा त्याला पूर्ण करावी किंवा तिच्यावरती निधी खर्च करावा अशा कुठल्याही प्रकारचं काम <coughs> त्या योजनेचं झालं नाही. <coughs> आणि आपण आज पाहतोय की महाराष्ट्रामध्ये आणि आज सोलापूर जिल्ह्यामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे. दर पाच वर्षानंतर सात वर्षानंतर आपल्याला दुष्काळाला सामोरं जावं लागतं. हा अनेक वर्षाचा अनुभव आपण सगळेजण घेतोय आणि त्यामुळे हा प्रश्न जर पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर हा सहा जिल्ह्यांचा आणि एकतीस तालुक्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे त्या योजनेवरती काम केलं पाहिजे. त्या योजनेशिवाय हा प्रश्न सुटू शकत नाही. ही आमची म्हणजे आपल्या सर्वांचीच मुख्य भूमिका आहे. आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बरोबर आणि मी जसा मगाशी उल्लेख केला, केंद्रीय पातळीवरती राज्य पातळीवरती ह्या योजनेचं नियोजन करून पुन्हा एकदा, कारण की ही राज्यात आणि केंद्रात दोघांचंही त्याच्यामध्ये योगदान किंवा काम करावं लागणार आहे. आणि निश्चितच ही योजना पूर्ण करायची असेल तर आज आपल्याला सगळ्यांना दिसतंय आणि ह्या योजनेला कोणी विरोध केला हेही आपल्याला माहीत आहे. आणि त्यामुळं हे सरकार भारतीय जनता पार्टी ही योजना पूर्ण करू शकते असा आम्हा सर्व कार्यकर्त्यांची भावना आहे.
दादा, ही योजना ही योजना जी आहे.
आजचा जो प्रवेश झालेला आहे हा प्रवेश आपला आणि मोठ्या दादांचा दोघांचाही आहे.
उद्या प्रवेश आज नाही, आज आम्ही कार्यकर्त्यांचं मनोगत ऐकून घेतलेलं आहे आणि उद्या त्यास मी जसं मगाशी उल्लेख केला की उद्या साधारणतः एक वाजता उद्या मुंबईमध्ये त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि पक्षाचे सर्व प्रमुख त्या ठिकाणी असतील आणि त्या ठिकाणी तो कार्यक्रम पार पडेल.
दादा सोबत असणार, विजय दादा सोबत असणार का तुमच्या प्रवेशाला उद्या?
दादांनी आता आपल्याला सांगितलं की जो तुम्ही जनतेनं समाजानं जो निर्णय घेतलाय तो तुमच्यासोबत आहे.
प्रामुख्याने सगळ्या कार्यकर्त्यांचा एक सूर उमटला की राजकीय दृष्ट्या तुम्हाला अडगळीत टाकण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीच्या एका गटाकडनं झाला.
एक महत्वाचा प्रश्न, एक
काय नेमकं तुमचा अनुभव होता आणि त्या या सुराला
त्याला जोडून प्रश्न आहे, तुम्ही इतके इतके वेळ कार्यकर्ते बोलले, त्यांचं सगळ्यांचा रोख हे कृष्णा भीमी स्थिर स्थिर कृष्णा भीमा स्थिरीकरणाकडे नव्हता. गेले दहा वर्ष तुम्हाला जो म, राजकीय आड आडगळीत टाकलेलं होतं त्याचा हा रोष होता आणि अ, त्याच्यामुळं हा पक्ष
अडगळीत अडगळीत टाकलं गेलं.
नाही, असं नाही, असं नाही म्हणता येणार.
प्रवेश होतोय.
काही कार्यकर्ते पाण्याच्या प्रश्नाबद्दल बोलले, म्हणजे समजा पंचवीस भाषणं झाली असतील तर त्यातली काही भाषण
तुम्हाला हे मान्य आहे का, तुम्हाला राजकीय आडगळीत टाकलं होतं, तुमचं, तुमची राजकीय कोंडी केली होती तुमच्या सहित विजयदादांची, आणि ती एका राष्ट्रवादीच्या गटानं केलेली होती स्पेसिफिक. एकेकाळी सीएम मटेरियल असणारा माणूस अचानक राजकारणातनं दहा वर्ष आउट फोकस होतो आणि पुन्हा सर्व्हायव्हलसाठी आता त्यांना भाजप निवडावं लागतंय, ही खरी यामागची गोष्ट आहे.
नाही, मला वाटत नाही की विजयसिंह मोहिते पाटील साहेबांना सर्व्हायव्हलसाठी म्हणून काही करावं लागेल.
रणजितसिंह मोहिते
त्याची आज जरा लवकर होईल बोलणं त्याच्यावरती.
नाही नाही राष्ट्रवादीच्या दोन याद्या जाहीर झाल्या,
आपण आपण पक्ष
हां.
विद्यमान खासदार असताना सुद्धा विजयदादांचं नाव तिस- दोन याद्यांमध्ये आलं नाही.
हम्म.
त्याच्यामुळे आपण हा निर्णय घेतलाय का की ही झालेली घुसमट जी होती दहा
ह्याचा विचार आज जे त्या पक्षात राहिलेले आहेत त्यांनी ह्याचा विचार आधी केलेला बरं राहील.
कृष्णा भीमी भीमा स्थिरीकरणाला कोणी विरोध केला राष्ट्रवादीत आपण स्पष्ट करा.
दादा तुम्ही
आहे सर, सोलापूर जिल्ह्यातल्या जनतेला माहीत आहे तो कोणी विरोध केलेला आहे.
दादा तुम्ही त्या दिवशी बारामती हॉस्टेलला जेव्हा पवारांनी उमेदवारी मागं घेतली त्यावेळेस हसून नमस्कार केला होता दोघांनी, विजयदादांनी आणि तुम्ही सुद्धा.
प्रत्येक प्रश्नाचं उत्तर
आणि त्या दिवशी हे स्पष्ट झालं होतं जवळपास की पवार लढणार नाहीत म्हटल्यावरती मोहिते पाटील लढतील. मधल्या आठ दिवसांमध्ये असं काय झालं की तुम्ही मुंबईमध्ये तळ ठोकून बसलात, सतत गिरीश महाजनांना भेटत होतात, रात्री बेरात्री मुख्यमंत्र्यांना भेटत होता, अशी कुठली गोष्ट घडत होती पॅरलली तुम्हाला माहिती होतं म्हणून तुम्ही हे सगळं करत होतात, हे लॉबिंग करत होतात किंवा दबाव तंत्र वापरत होतात आणि अखेर शेवटी तुम्हाला तो निर्णय घ्यावा लागला?
नाही, असं काही नाही.
मग पवार लढणार नाहीत हे माहिती असताना सुद्धा, उमेदवार घोषित नसताना सुद्धा तुम्ही भाजपमध्ये जाण्याचा निर्णय का घेतला?
मी आता सांगितलं, त्याचं स्पष्टीकरण मी दिलं.
नाही, आता मला एक सांगा, तुमच्या निर्णयानंतर राष्ट्रवादीकडनं कुणी विनंती केली होती का तुम्ही जाऊ नका म्हणून थांबवण्यासाठी कोणी प्रयत्न केलेले आहेत का? ज्यावेळी एवढं वातावरण चालू होतं की मोहिते पाटील आता भाजपकडे जाणार आहेत, त्यावेळी राष्ट्रवादीतनं कोणी पुढाकार घेतला का? कारण इतकी वर्ष स्थापनेपासून तुम्ही त्यांच्यासोबत आहात, त्याबाबत कोणी काय भूमिका घेतली का राष्ट्रवादीची?
नाही,
काल
कोणी थांबवायचा प्रयत्न केला नाही?
विजयदादांनी गेले पाच दिवस राष्ट्रवादीचे कुठलेच नाही त्यांचे फोन वगैरे घेतले नाहीत, यात तथ्य आहे का?
मला कल्पना नाही.
तुम्ही घेतलेत का?
मी मुंबईतच होतो, मला आलेच नाहीत.
दादा, पक्ष प्रवेशानंतर अ, उमेदवारी मिळावी यासाठी तुमचे काय प्रयत्न आहेत का? म्हणजे मागणी केली का तुम्ही पक्षाकडे, भाजपकडे?
माढा लोकसभेत माढा लोकसभेतनं भाजपचे उमेदवार तुम्ही असणार आहात का?
ते पक्ष ठरवेल, पक्ष ठरवेल ते.
नाही, ज्या पद्धतीनं आता कार्यकर्त्यांची मागणी आहे,
ठीक आहे ना, कार्यकर्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, ते पक्ष ठरवेल.
तुम्ही ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांच्या तुमच्या बैठकी झाल्या त्यावेळी तुम्हाला काय आश्वासन दिलेलं आहे का त्यांनी माढ्याच्या उमेदवारीबाबत?
काय कमिटमेंट दिल्यात भाजप?
मी मग पक्ष ठरवेल त्याच्या बाबतीत,
नाही, पण तुम्हाला काय आश्वासन दिलंय का पक्षाने?
पक्ष ठरवेल ना, सांग,
जसं जसं सुजय विखेंना दिलं तसं आपल्याला आश्वासन दिलंय का?
पक्ष ठरवेल त्याच्या बाबतीत.
तुम्ही या सगळ्या एकूण आता आत्ताच्या भाषणामध्ये अजित पवार आणि शरद पवारांच्या विरोधात किंवा राष्ट्रवादीच्या विरोधात एक शब्दही बोलला नाही.
हां,
वास्तविक सगळी परिस्थिती ग्राउंडवरची किंवा कार्यकर्त्यांचा रोष हा त्यांच्यावरतीच होता. हे नेमकं कारण काय? गेले अनेक वर्ष सतत कार्यकर्ते ही मागणी करत होते की पवारांना सोडून वेगळं चला, मोहिते पाटील जात नव्हते. आजही जेव्हा जात आहेत तेव्हाही त्यांच्याबद्दल काही बोलत नाहीत. हे कशामुळे?
चांगलं आहे का वाईट आहे?
नाही, राजकीय भूमिका स्पष्ट होत नाही म्हणून चांगलं वाईट हे लोक ठरवतात.
कुणाला वाईट म्हणून शिव्या घालून मोठं होत नाही कोणी.
आपल्या प्रवेशामुळं जे यापूर्वी भाजपच्या जवळ गेलेले आहेत, संजय शिंदे, प्रशांत परिचारक, ही जी टीम होती जी भाजपच्या आधी जवळ होती आणि साडेचार वर्ष आपल्यावर कुरघोडी करायचा प्रयत्न करत होती, आता तुमच्या प्रवेशानंतर काय परिस्थिती, तुम्हाला अजून तिथं काय गुमसट घुसमट तिथं जाणवेल का भाजपमध्ये गेल्यावर?
ते आता गेल्यावरच कळेल ना.
नाही, पण एकंदर परिस्थिती बघितल्यावर ही मंडळी काय तुम्हाला त्रासदायक ठरू शकतील तिथं असं वाटतंय?
त्यांचा पक्षप्रवेशच नाही ना. नाही, त्यांचा पक्षप्रवेश नाही.
ते आहेत का त्या पक्षात? ते आहेत त्या पक्षात? ते मला माहीत नाही.
ते आता त्यांच्या त्या बरोबर तर आहेत ना, सध्या जिल्हा परिषद त्यांच्या ताब्यात आहे, त्यांच्याबरोबर मुख्यमंत्री उभे आहेत, पालकमंत्री उभे आहेत, आता याचा अर्थ काय नेमका?
दादा, सीएम साहेबांनी सोलापूर जिल्ह्यातले जे काही गट आहेत ते गटा गटांसोबत काय चर्चा किंवा विचारविनिमय असं काय झालाय का, बाबा एकत्र काम करा असं काय?
तुम्हाला काही कमेंट दिली का तुम्हाला?
मी ज्याचा आता उल्लेख केला की आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि मी, आम्ही दोघंही ते सभागृहामध्ये, मी विधान परिषदेमध्ये म्हणजे काय पंधरा एक वर्ष झाले त्यावेळेसपासून आम्ही म्हणजे काय मित्र आहोत म्हणा किंवा काम करतो म्हणा, त्यांना मी आता मी असं म्हणणं चुकीचं आहे, पण ते मला मित्र समजतात किंवा मी त्यांना मित्र समजतो. पण ते ज्येष्ठ आहेत, ते मला राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यामुळं मी निश्चिंत आहे.
ते काय काम आहे तुझं?
मधल्या काळामध्ये तुमच्या उमेदवारीसाठी विजयदादांनी राष्ट्रवादीकडे शब्द टाकला होता आणि तो मान्य झाला नाही, असं काही झालं होतं का?
हां, ते त्यांना विचारलं पाहिजे.
तुम्ही बैठकीत होते ना त्या?
तुम्ही बैठकीला होता ना त्या बारामती हॉस्पिटल.
राष्ट्रवादीच्या
तुम्ही बारामती हॉस्टेलला त्या बैठकीला होता?
विचारून घ्या ना त्यांना.
तुम्ही काहीतरी सांगा आता स्पष्ट. आता भाजपमध्ये प्रवेश करतात तुम्ही,
हो ठीक आहे.
दादा, उद्या तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करताय, माढ्यामध्ये तुमचं अं, पक्षाला उपयोग होणार आहे. आ, तसंच सोलापूरच्या लोकसभेमध्ये तुम्ही प्रचार करणार का भाजप?
मला पक्ष जबाबदारी देईल, जी पक्ष जबाबदारी देईल ते
कार्यकर्त्यांना कामाला लावणार सोलापूरमध्ये?
मला जे पक्ष सांगेल की तुम्ही इथं लक्ष द्या, तिथं मी काम करणार.
उद्या तुमच्याबरोबर कोण कोण प्रवेश करणार आहे?
मग कसं काय रे?
काय पदाधिकारी आहेत का? जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, म्हणजे आपले सदस्य,
पदाधिकारी कोण, जिल्हा
यंत्र आहे, थांबा.
प- पंचायत समिती सभापती असे काय स्थानिक काय स्थानिक प्रवेश?
काही नगरसेवक, नगर
पक्षानं ते लाईन ऑफ ॲक्शन ठरवलेली आहे, ते लाईन ऑफ ॲक्शन सांगतील.
अजून पण गोल गोल होतं.
आता उद्या प्रवेश करताय आता.
आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय दादासाहेब, इथं उपस्थित सर्वच नेते मंडळी, वडीलधारी मंडळी, बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, एकोणीसशे नव्याण्णव साली आपण अशीच एक बैठक ह्याच अंगणामध्ये घेतली होती. आणि कदाचित मला ते निश्चित आठवत नाही, पण त्याच्या अगोदर देखील सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेबांनी अशीच बैठक घेतलेली असणार आहे की ज्यावेळेस सहकार महर्षींनी शेतकरी काँग्रेस पक्ष शेतकरी कामगार पक्षातून काँग्रेस पक्षामध्ये येत असताना त्यावेळेसचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब, आपल्या सर्वांचे शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचे नेते आदरणीय कैलासवासी वसंतदादा पाटील साहेब, कैलासवासी वसंतराव नाईक साहेब, हे सगळेजण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असताना, समाजकारणामध्ये असताना सोलापूर जिल्ह्याचा पाण्याचा प्रश्न, सोलापूर जिल्ह्याचा शेतीचा प्रश्न, सोलापूर जिल्ह्यामध्ये कारखानदारी उभं राहावी ह्यासाठी म्हणून काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याची त्यावेळेस त्यांनी ते काम केलं, त्यावेळेस त्यांना ते करावं लागलं. आणि चाळीस पन्नास वर्षामध्ये त्या अटी शर्तीवरती सोलापूर जिल्ह्यामध्ये पाण्याचं नियोजन, कारखानदारीचं नियोजन, शेतीचं नियोजन ह्याला सुरुवात झाली. आणि त्यांच्या पश्चात आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय दादासाहेबांनी एकाहत्तरच्या दुष्काळापासून सोलापूर जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणून की भयान अशा दुष्काळी परिस्थितीला सामोरं जात असताना पाण्याचं नियोजन करण्यासाठी म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये कदाचित असं एकही गाव नसेल की जिथं जिल्हा परिषदचे अध्यक्ष आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील गेले नाहीत आणि त्या गावाला पाण्याच्या संदर्भातल्या अडीअडचणीमध्ये मार्ग काढण्यामध्ये काही ना काही त्या ठिकाणी उपाययोजना केली नाही असं कुठलंही गाव नसेल. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आज सोलापूर जिल्ह्याचा कायापालट परिस्थिती सर्वांच्या प्रयत्नामुळं, तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळं आणि प्रयत्नामुळं, कष्टामुळं, शेतकऱ्यांच्या कष्टामुळं गेले तीस चाळीस पस्तीस वर्ष राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये असताना गरीबातल्या गरीब माणसाचं, लहानातल्या लहान माणसाचा प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून त्यांनी अहोरात्र काम केलेलं आहे. हे तुम्ही, मी आणि उभ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. राजकारण महाराष्ट्रातल्या अनेक मान्यवरांनी लहान माणसाला मोठं करण्यासाठी ते राजकारण आणि समाजकारणाचा वापर केला, त्या सत्तेचा, त्या पदाचा वापर केला. त्या गरीबातल्या गरीब माणसापर्यंत, मी एका पक्षाचं नाव घेणार नाही, सर्वच पक्षामध्ये असे लोक आहेत की जे गरीब माणसासाठी म्हणून काम करतात, शेवटच्या माणसापर्यंत योजना पोहोचवण्याचं काम करतात. आणि निश्चितच असं काम महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये झालेलं आहे. कुठं कमी झालं असेल, कुठं जास्त झालं असेल, पण राज्य सत्तेचा वापर हा लहान माणसाला, गरीब माणसाला कष्ट करायला मोठं करण्यामध्ये त्या सत्तेचा वापर केला पाहिजे. हीच भूमिका अनेकांची राहिलेली आहे आणि तीच आपली देखील राहिलेली आहे. पण आता मी जास्त बोलणार नाही, मला जास्त आज बोलण्याची आवश्यकता नाही, अजून दोन महिने आहेत आपल्याला. पण आज राजकारण काय चाललेलं आहे, कशा पद्धतीने होतंय हे तुम्हाला माझ्यापेक्षाही चांगलं माहीत आहे, माझ्यापेक्षाही जवळून तुम्ही पाहताय. तर्कवितर्क आपल्याकडे माझ्यापेक्षाही जास्त आहे. त्यामुळे राजकारण सत्ता मिळवण्यासाठी एवढ्यासाठीच फक्त करायचं आहे का? आपली ती कधीही भूमिका नव्हती. आज आपल्यासमोर इथं बोलत असताना चॅनल माध्यम इथं उद्या आज उद्या ते टेलिकास्ट होणार आहे आणि महाराष्ट्र तो पाहणार आहे.
लाईव्ह चालू आहे.
आणि मी वडील म्हणून म्हणणार नाही, मी वडील म्हणून मुलगा म्हणून इथं भाषण करत नाही, किंबहुना दादांनी राजकारण करत असताना, कारण की आज इथं बसणाऱ्या लोकांची भावना वेगळी आणि चॅनलवरनं टी व्हीवरनं जे पाहत असतील की हे मुलगा राजकारण, वडिलांनी मुलाला राजकारण द्यायचं, वारसदार ठरवायचा, ह्यासाठी म्हणून हे राजकारण किंवा हे सभा नाही. कैलासवासी वसंतदादा पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांनी, माझ्या आजोबांनी, माझ्या वडिलांनी त्या विचाराचं राजकारण केलेलं आहे. गरीब माणसाला मोठं करण्याचं राजकारण, समाजकारण, त्या सत्तेचा वापर केलेला आहे. आणि तीच भूमिका आमची सर्वांची कार्यकर्त्यांची. आज गेले पंधरा दहा वर्षापासून आपल्या जिल्ह्याचा आणि महाराष्ट्रातल्या सहा जिल्हे एकतीस तालुक्यांचा जो महत्वाचा प्रश्न आहे त्या कृष्णा भीमा स्थिरीकरणाचा, की ज्याचं ज्या योजनेमुळं मगाशी दीपक वाडदेकरांनी ज्याचा उल्लेख केला की ज्या योजनेमुळं उद्याच्या पिढीचं भविष्य त्या ठिकाणी घडणार आहे, ती योजना महत्वाची. सत्ता येत असते, सत्ता जात असते. सत्तेचा वापर हा त्या योजनेसाठी म्हणून, गरिबासाठी म्हणून केला पाहिजे. आणि गेल्या दहा वर्ष आपण पाहतोय की त्या योजनेची कशी चेष्टा केली जाते, ती योजना पूर्ण झाली पाहिजे. ह्यासाठी म्हणून आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब, केंद्रीय मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेबांना, आदरणीय सुरेश प्रभू साहेबांना, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना, गिरीश महाजन साहेबांना, अनेकांना ही योजना समजून सांगितली. आणि ती योजना झाल्याशिवाय आमच्या भागाचा आणि ह्या सहा जिल्ह्यांचा एकतीस तालुक्याचा प्रश्न सुटत नाही. आज जे तालुके ओसाड पडू लागलेले आहेत, गावं स्थलांतर होऊ लागलेली आहेत, शहरीकरण वाढतंय, गावातले लोक शहरात जात आहेत, तरुणांच्या हाताला रोजगार शहरात मिळतोय, त्याला ग्रामीण भागात त्याच्या गावामध्ये, त्याच्या शिवारामध्ये त्याचं शिवार पिकलं पाहिजे. आणि ह्यासाठी म्हणून ही योजना महत्वाची आहे. पण ह्या योजनेचा हा विषय समजून सांगितल्यानंतर ह्या योजनेचं महत्त्व पटवून दिल्यानंतर आज मी मला या ठिकाणी सांगायचे, सत्ता पद हे दुय्यम आहे. शेतकऱ्याचा प्रश्न सुटला पाहिजे, पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे आणि ह्यासाठी म्हणून आज आपण इथं जमलेलो आहोत. आणि तो प्रश्न सोडवण्याची ताकद आपल्या नेत्यामध्ये विजयसिंह मोहिते पाटील साहेब सत्तेत नसताना सुद्धा केंद्रातल्या मंत्र्यांकडनं मोठ्या प्रमाणात योजना जर आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या मतदारसंघामध्ये येत असतील. शंभर वर्ष जुना प्रश्न रेल्वेचा, फलटण लोणंद, लोणंद फलटण पंढरपूर हा प्रश्न तो शंभर वर्ष प्रलंबित होता. तो मागच्याच पाच वर्षामध्ये सुरेश प्रभू साहेबांनी त्याला मान्यता दिली, तो मंजूर झाला. रस्त्यांचे प्रश्न, नॅशनल हायवेचे जास्तीत जास्त कामं आपल्या मतदारसंघामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये गडकरी साहेबांनी आपल्याला मंजूर केली आणि त्यामुळे हा देखील प्रश्न तितकाच महत्त्वाचा आहे. आणि उद्याची पिढी रोजगार हमीच्या कामावर पाठवायची नसेल तर ह्या प्रश्नासाठी म्हणून आपल्याला निर्णय करायचा आहे आणि तो प्रश्न सोडवण्याची ताकद देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हातामध्ये आहे, नितीन गडकरी साहेबांकडे आहे. माझे मित्र आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या ती ताकद आहे. गिरीश महाजन साहेब असतील, चंद्रकांत दादा पाटील साहेब असतील, या सगळ्या मंडळींच्या बरोबर मी चर्चा केल्यानंतर, म्हणजे केंद्रातले नाही महाराष्ट्रातल्या नेत्यांच्या बरोबर चर्चा केल्यानंतर मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल सांगितलं, रणजित सिंह तुम्ही निश्चिंत राहा, तुमच्या बरोबर आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांच्या बरोबर आम्ही त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून तुमच्या पाठीशी उभा राहू. ही भूमिका त्यांनी माझ्यासमोर मांडल्यानंतर मग आज आपण इथं जमलेलो आहोत. आणि त्यामुळे जो सुरुवातीला प्रश्न उपस्थित केला की ह्यासाठी म्हणून आपल्याला निर्णय करायचा आहे आणि तो निर्णय आपल्याकडनं घेण्यासाठी जे तुम्ही सांगाल तो आमचा निर्णय असणार आहे. आणि त्यामुळे आपण सांगायचं की भारतीय जनता पार्टीमध्ये आपण त्या ठिकाणी प्रवेश करायचा का? हात वर करून सांगा.
बघ की, हा नाही तर बोलतो. हा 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 एकच वादा काय म्हणतो हा.
उद्या
रणजित दादा, रणजित दादा,
उद्या उद्या सकाळी
मुंबई मुंबई.
उद्या सकाळी उद्या उद्या सका उद्या उद्या सकाळी साडेबारा वाजता वानखेडे स्टेडियमच्या इथे गरवारे जिमखाना म्हणून हॉल आहे, त्या ठिकाणी आपल्याला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि सर्व प्रमुख नेते मंडळींनी आपल्याला वेळ दिलेली आहे. साडेबारा वाजता आपण वानखेडे स्टेडियम गरवारे जिमखान्यावरती आपण यावं ही विनंती या निमित्तानं करतो. आणि आपण दिलेला आशीर्वाद, आपण हाच आशीर्वाद आपल्या सेवेसाठी म्हणून मरेपर्यंत रणजितसिंह मोहिते काम करेल एवढं लक्षात. आणि आपल्या आदरणीय आदरणीय दादासाहेबांनी, विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो.